नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube चॅनलवर. तुम्ही बघत आहात माझा बाप्पा आलेला आहे घरी आणि तो किती गोड दिसतोय. हे आम्ही जे रात्रभर जागे राहून डेकोरेशन केलेलं ते आहे. तर आम्ही दरवेळेस म्हणजे आमचा बाप्पा घरी आला तर आम्ही ॲटलिस्ट 5-10 पोरांना किंवा जेवण जेवढं आम्हाला देता येईल तेवढं आम्ही जेवण करत असतो दरवर्षी. तर याही वर्षी आम्ही लोकांनी मस्त असं वाटाणा बटाट्याचं कालवण, डाळ भात असं सगळं केलेलं. तर माझी मम्मी इथे मस्त एवढं टोप भरून कालवण करते. आणि मग त्यातनं मम्मीने मला काम दिलं पुऱ्या लाटायला बस. तर मग पुऱ्या लाटायच्या म्हटल्यावरती एवढ्या पुऱ्या कशा लाटायच्या, 100-200 पुऱ्या मी एकटीने. त्यामुळं मी शॉर्टकट वापरला. शॉर्टकट हा, सॉरी. <laughs> तर तो शॉर्टकट तुम्ही पुढे बघा मी कशी पुऱ्या लाटते ते, कारण की खूप पुऱ्या होत्या आणि ते एक एक पुरी लाटत बसायला मला किती टाईम लागणार, मी थकेल पण ना. <laughs> त्यामुळे मी शॉर्टकट यूज केला. तो तुम्ही बघा आता पुढे दिसेलच तुम्हाला. तर हा माझा शॉर्टकट आहे. म्हणजे मी मोठी चपाती अशी लाटली आणि त्याच्यावरती मी जे आपलं झाकण असतं ना डब्याचं ते यूज केलं, जेणेकरून पटापट पुऱ्या होतील. I don't know कसं वाटतंय ते, बट मला पटापट काम करायचं होतं म्हणून, कारण की खूप धावपळ होती. त्यामुळे जसं काम जमलं तसं जसं पटापट पुऱ्या होतील त्याचा विचार करून मी ही ट्रिक यूज केली. आणि नंतर मी थोडंसं मला मेकअप वगैरे, मेकअप तर नाही म्हणता येणार, पण एकदम लाईट असं लिपस्टिक वगैरे लावून मी रेडी झालेली. Because असंच आपण नॉर्मल नाही राहू शकत ना, बाप्पा आला आहे, खूप म्हणजे खूप छान वाटतं. तर थोडं हॅप्पी म्हणून बाप्पाबरोबर एक सेल्फी पण काढली मी, जसं तुम्ही बघता. नंतर आम्ही नैवेद्याचं ताट रेडी केलं बाप्पांसाठी, पुरी भाजी, नंतर पोळ्याही केल्या माझ्या मम्मीने, मेथीची भाजी, नंतरला सगळं असं म्हणजे सगळं केलं. त्यानंतर बघा मम्मीने टोप भरून डाळ, हे सगळं आम्ही घरातच जेवण केलं आहे. आणि हे वाटाण्या बटाट्याचं कालवण, कालवण म्हणतात का रस्सा बोलतात काय माहिती, बट ते मी तर कालवण बोलते. आणि हा राईस आहे आम्ही बनवलेला. पुऱ्या वगैरे, पुऱ्या नाही दाखवल्या वाटतं मी, ठीक आहे. बट हा आहे नेक्स्ट डे, जेव्हा आमचा बाप्पा चाललेला, कारण की आमचे गौरी गणपती असतात 5 दिवसाचे, त्यावेळेस 7 दिवसाचे होते. तर आम्ही आरती वगैरे केली आणि हा आरतीचा व्हिडिओ आहे. तर छोटीशी क्लिप मी शेअर केली तुमच्याबरोबर. साधं एकदम साध्या पद्धतीने आम्ही विसर्जन करतो दरवेळेस. तर हे आहे ते. आणि आम्ही आमची आरती वगैरे सगळी रेडी करून घेतली. त्यानंतर माझ्या मम्मीने सगळे जे लहान लहान मुलं होते त्यांच्या हातूनही बाप्पाची आरती करून घेतली.
आणि नंतरला आम्ही विसर्जनासाठी निघालो. आमचा बाप्पा निघाला आणि माझा भाऊ आहे हा, माझ्या भावाने गणपती असा म्हणजे आम्ही हे केला विसर्जनासाठी. खूप जड वाटत होतं, कारण की काय माहिती, कारण की 7 दिवस येतात आणि ते 7 दिवस कसे आमचे निघून गेले कळलंसुद्धा नाही. जाताना खूप खूप हे झालेलं, पण बाप्पाकडे एवढीच प्रार्थना, सगळ्यांना खूप सुखी ठेव आणि सगळं काही सुरळीत असू देत, अजून काही नाही. आणि पुढच्या वर्षी लवकर ये <laughs> हेच बोललेलं, कारण की खूप मन एकदम जड झालं, रडू येत होतं. का कारण की ते थोडेच दिवस येतात, 5 दिवस 7 दिवस ते कसे निघून जातात ते सुद्धा कळत नाही. आणि नंतर जेव्हा बाप्पा येतो तेव्हा घर एकदम भरलेलं दिसतं आणि नंतर जेव्हा त्याचं विसर्जन होतं तेव्हा असं काहीतरी दिसतं ते घर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.